थोडीशी संमिश्र भावना याच्यासाठी आहे कारण दहा वर्ष प्रीतम मुंडे खासदार होत्या आणि त्या खासदार असताना मी राज्याचं राजकारण करत असताना आता एकदम केंद्राच्या राजकारणामध्ये तसं तर माझा आता प्रभारी आणि या रोलमध्ये थोडासा अनुभव झालेला आहे तर एक थोडं नवीन झोन मध्ये जाण्याच्या संदर्भामध्ये थोडीशी मनामध्ये काय म्हणतात हुरहुर नक्की वाटते किंवा धाकधूक नक्की वाटते पण नवीन अनुभव आहे आणि नवीन अनुभवासाठी आम्ही नेहमीच तयार असतो पण सातत्याने परिषद निवडणूक असेल राज्यसभेची निवडणूक असेल तुमचं नाव चर्चेत असायचं मात्र तिकीट कधी दिलं गेलं नाही त्यावेळी <laughs> मात्र थेट यादी आली आणि तुमचं नाव थेट आलेलं आहे अपेक्षा होती तुमचे नाव या यादीमध्ये असू शकते किंवा लोकसभेला तुम्हाला संधी दिली जाईल अपेक्षा होती कारण बरेच दिवस झाले अशा चर्चा अपेक्षा मला नव्हती पण असं नाव येण्याच्या संदर्भामध्ये खूप मोठा धक्का लागला असं नाही कारण अशा चर्चा बरेच दिवस झाल्या चालल्या होत्याच त्यामुळे मला असा फार मोठा धक्का लागला असं म्हणता येणार नाही पण साहजिक आहे जोपर्यंत निवडणुकीच्या रिंगणामध्ये पक्षाच्या सहीनी उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत ती उमेदवारी अधिकृत नसते तर त्यामुळे मला बघेपर्यंत मला काही त्याच्याबद्दल खूप फार आत्मविश्वास असा हो का। नव्हता काही पाच वर्ष खरं तर तुम्ही ज्यावेळेस निवडणूक हरल्यानंतर अनेक वेळेस टीका देखील करण्यात आली त्यानंतर आता प्रीतमताईचं होती त्यानंतर खरं तर उमेदवारी दिली प्रीतम प्रीतमताईंना पुन्हा कुठल्या सर्व्हिससाठी काही पोडण झालंय काही असं विचारलं प्रीतम ताई खरंतर मुंडे साहेबांच्या झाल्यानंतर त्यांचं एवढं छान डॉक्टरचं करिअर सोडून राजकारणात आल्या आणि दहा वर्ष संपूर्णपणे त्यांनी स्वतःला राजकारणामध्ये वाहून घेतलं आमच्या दोघींचं कॉम्बिनेशन खूप छान होतं मी राज्य सांभाळायचे त्या जिल्हा सांभाळायच्या ज्या गोष्टी मी नव्हते करत त्या करू शकत होते वेळेअभावी त्या ते करायच्या आणि मग मी धोरणात्मक निर्णय मी करायचे आणि व्यक्तिगत गोष्टींना त्या स्पर्श करायच्या तर त्यामुळे आमच्या दोघींमध्ये ते कॉम्बिनेशन खूप चांगलं होतं आणि ते भविष्यातही राहणारच आहे प्रीतमताई खासदार असताना मी पाच वर्ष घरीही बसले आहे आम्हाला तोही अनुभव आहे आणि आता मला असं वाटतं की तेवढ्या वेळ प्रीतम त्यांना वाट बघावी लागणार नाही मी जे शब्द जाहीररित्या सांगितला की प्रीतम मुंडेंना मी विस्थापित करणार नाही आणि त्या शब्दावर मी कायम आहे

चर्चेमध्ये आलो होतं पण तेव्हाही मी हेच म्हटले की माझ्या हातात नाही आहे माझा निर्णय नाही त्यामुळे त्याच्यामध्ये आत्ता भाष्य करणं अनुचित राहील केलं होतं राजकारण हा एक फार मोठा खडतर प्रवास आहे तर तो कायम असतो ते पदावर असण्याने कमी कमी असतो असं नाही पण नक्की आता बीड जिल्ह्याची जनता काय करेल ह्याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष नक्कीच लागून आहे हा प्रवास कसा होतो ह्याच्याबद्दल मला पण स्वतःला उत्सुकता आहे कारण प्रीतम त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीतसुद्धा आम्ही प्रचंड संघर्षानी ती निवडणूक जिंकलो होतो माझ्या निवडणुकीचं तर आपल्या सर्वांना सगळं परिचित आहेच आहे तर मग आता मी पण उत्सुक आहे की या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती निर्माण होते आणि निवडणुका लढणं त्यातल्या त्या म्हणजे दुसऱ्यांसाठी लढणं हा अनुभव माझ्यासाठी वेगळा राहिलेला आहे

आणि त्यांचा पक्ष आणि भारतीय जनता पार्टीचा आमचा पक्ष यांची युती आहे राज्यामध्ये आणि त्याच्यामुळे ना, नॅ नॅचरली जिल्ह्यात आम्ही एकत्र आहोत त्यांच्या आमच्या युतीनंतर माझ्या मतदारसंघावर जे प्रश्नचिन्ह निर्माण झालं त्याच्यानंतर आता परत मला लोकसभा मिळाली तर मला असं वाटतं की त्यांच्या येण्याने जेवढ्या मतांनी प्रीतम ताई निवडून आल्या होत्या त्यापेक्षा अधिक मतांनी निवडून येण्यासाठी त्यांचं नक्कीच योगदान मिळेल भरपूर संवाद आमचे संवाद आता खूप झाले जास्त आम्ही रोज बोलतो आम्ही रोज बोलतो ते पहा ते भाजपच्या श्रेष्ठींची उमेदवारी आहे त्यामुळे असं काही प्रश्नच चुकीचा आहे तुमचा ते मन की बात तुम्हाला कशी सांग नाही मात्र ज्या पद्धतीने तुम्ही मध्यंतरी काळामध्ये जो ब्रेक घेतला होता आणि त्या ब्रेक नंतर सांगितलं की मला फ्रेश व्हायचं आहे त्यासाठी हा मी ब्रेक घेते आणि त्यानंतर पुन्हा राजकीय सक्रिय होईल मात्र हेच ती चिन्ह होती का कारण की अनेक वेळेस नावं येत होती मात्र आता देखील पहिल्यापासून तुमचं नाव चर्चेत होतं मात्र आता पण भीती होती का नाव येत की नाही करू नाही भीती नव्हती दोघींपैकी एक नाव यायला यायला अपेक्षितच होत राज्यसभा निवडणूक असेल विधानपरिषद निवडणूक असेल तुमच्या नावाची माध्यमांमध्ये चर्चा होते आणि त्यानंतर उमेदवारी न मिळाल्यावर तुम्हाला धक्का असं देखील म्हटलं जात होतं मात्र अचानक तुम्हाला गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही राष्ट्रीय राजकारण होता देवेंद्रजींनी देखील म्हटलं होतं की पंकजा देई यांच्या राष्ट्रीय नेत्या आहेत त्यांचे राष्ट्रीय नेते योग्य तो मान सन्मान देतात तुम्हाला या उमेदवारीमुळे तुम्हाला वाटते का पक्षाने तुमचा योग्य तो मान सन्मान राज्य केला मला असं वाटतं पक्षाने माझ्यावर जबाबदारी जो दिली आहे आणि जबाबदारीला सन्मान समजण्याच्या संस्कारात मी वाढलेली आहे तर या जबाबदारीचा मी सन्मान म्हणून स्वीकार करतो राजकारणातला तुमचा एक वेगळा आणि मोठा अनुभव राहिलेला आहे राज्याच्या राजकारणातला आता तुम्हाला केंद्रात जावं लागणार आहे तर लोकसभा निवडणुकीनंतर जो काही निकाल असतो त्यानंतर नाही थँक्यू पण पण राज्यात जर करून सोडून केंद्रात जाण्याची आताची भावना कशी आहे म्हणजे काय वाटतं या सगळ्या आता खूप प्रीमॅच्युअर आहे काय वाटतं म्हणजे उरूर वाटते नवीन नोकरीच्या इंटरव्ह्यूला जाताना जसं वाटतं लग्नाच्या बोलावर करताना जसं वाटतं अगदी तसंच वाटतं नाही आमची खूप महिन्यात भेट झाली नाही

की जिल्ह्यामध्ये आणि अशी अपेक्षा आहे कारण जास्त ताकद वाढेल ना कारण आम्ही जिल्ह्याची जेव्हा निवडणूक लढलो तेव्हाची परिस्थिती वेगळी आहे विधानसभेत एकमेकांसमोर तेव्हा तिथली परिस्थिती वेगळी आहे नक्कीच धनंजय मुंडेंच्या येण्यानंतर परळी विधानसभेमध्ये आम्हाला जास्तीचा त्रास होणार म्हणून तुमचं काम तुम्ही त्यांना तसं जसं आता ते माझं करतील तसंच मी त्यांचं करेन उमेदवारी जाहीर झाली तुम्हाला माहित होत काहीचं नाव जाहीर होणार आहे का वेगळा धक्का होता की काही आश्चर्य वाटत तुम्हाला लोकसभेला ताई जात असताना मी त्यांना सांगण्याची काही आवश्यकता नाही कारण माझा जरी लोकसभेचा दहा वर्षाचा अनुभव असला तरी ताईच माझ्या नेत्या आहेत त्यामुळे नेत्यांना शिकवण्याचे दिवस अजून आलेले आहेत तर हा जसं ताई म्हणाल्या तसा, तसा हा वेगळा प्लॅटफॉर्मवरतीचा अनुभव असणार तर त्यासाठी आम्ही सगळे जोराने तयारीला लागलो हो। आहोत आणि खूप खूप खुँँ, वाट ज्या गोष्टीची भेट दिला अनेक वर्षांपासून बघतोय गेल्या पाच वर्षापासून ज्याची वाट संपूर्ण जिल्ह्यानी पाहिली तो क्षण आलेला आहे त्यामुळे आम्ही सगळे या निर्णयाने निश्चितच ताईंच्या पाठीशी भक्कम केली टिप्स दिल्या ताईचं बोट धरून मी प्रत्येक पाऊल ना माझं टाकलेलं आहे गेल्या दहा वर्षांमध्ये त्यामुळे मी ताईंना काही सूचना देण्याची खरंच आवश्यकता नाहीये मी मात्र त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेत <laughs> नेतृत्व असल्यामुळे त्यांना कोणाच्याही मार्गदर्शनाचे मागणी केलं थोड्या वेळापूर्वीच कारण नवी इनिंग आहे लोकसभेमध्ये राज्यातले प्रश्न वेगळे असतात लोकसभेमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे कामकाज चालतं तुम्ही दहा वर्षाचा अनुभव घेतलेला आहे लोकसभेमधला त्यामुळे नेमका मोदींच्या जवळ राहून काम केले आहे पंतप्रधान नेमकं आता कशा प्रकार पक्षाचं संघटनाचं काम जरी परिषदेवर केलं तरी पण लोकसभेमध्ये कामकाज साधारण राज्यसभा आणि लोकसभेचे साडेआठशे खासदार असतात त्या खासदारांपैकी मी एक आहे काही राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य राहिलेल्या आहेत त्यामुळे तसं बघायला गेलं तर ताईंनी मोदींजीच्या जास्त जवळ काम केलं माझ्यापेक्षा त्यामुळे तिथेही परत मला सांगण्यासारखं काही नाही मॅक्झिमम तिला दिल्लीमध्ये कोणत्या रेस्टॉरंटमध्ये चांगलं <laughs> जेवण मिळतं एवढं सांगू हो शकते बाकीच्या म्हणायचं तर सॉरी आहे काय प्लॅन आहे एकच म्हणजे तिला महिला आरक्षण पत्रकारितेमध्ये निश्चितच मोदीजी पण नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवरती फोकस करताय तेव्हा त्याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करणार आता अर्जुनाप्रमाणे त्याला जसा माशाचा डोळा दिसत होता तसं आम्हाला आता फक्त बीडची लोकसभा दिसते त्यामुळे पहिले टार्गेट बीड लोकसभा बाकीच्या गोष्टी मागतो आता काय झालंय की या दोन हजार नऊ मध्ये जेव्हा मुंडे साहेब लोकसभेला उभे राहिले होते तेव्हा पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एक उत्साह होता की डायरेक्ट मुंडे साहेबांना मतदान करायचं होतं आता प्रीतमताई मागच्या वेळी उभ्या होत्या तेव्हा मी लोकांना आवाहन केलं की के प्रीतमताई नाही मी उभी आहे किंवा माझ्या बहिणीला तुम्ही ओटी घ्या वगैरे हो आता लोकांमध्ये एक उत्साह आहे की आम्ही डायरेक्ट ताईंना म्हणजे मतदान करणार हे एक आकर्षण आमच्या फॉलोअर्समध्ये नक्की आहे आणि आम्हाला मला बाकीच्यांना काय वाटतं माहित नाही पण मला नक्की मी म्हटलं की संमिश्र भावना आहे कारण प्रीतमताई अत्यंत कष्टाने काम केलंय दहा वर्ष पर है, एक्स्ट्र, एक्स्ट्रा दायित्व तो रहना रहे कि तेंसा काम कि जास्तीत जास्त उपयोग कसा रहेगा बीजेपी ने चार सौ बार का नारा दिया और से इस बार आप पर विश्वास गया। मुझ पर विश्वास जताया गया है या प्रीतम मुंडे पहले एमपी थी उन पर विश्वास जताया था दो बार तो ये दोनों में कोई खास अंतर नहीं है आ, क्या सोचकर उन्होंने मुझ पर विश्वास जताया उस पर वो ज्यादा प्रकाश डाल सकते हैं परंतु उन्होंने जो विश्वास जताया है मैं कभी भी मेरा राजनीतिक प्रवास जो रहा है उसमें कोई पद से ज्यादा विश्वास को मैंने महत्व दिया है और मुझके कोई विश्वास रखता है तो मैं उसको अपना सम्मान मानती हूँ और ये सम्मान मैं स्वीकारती हूँ और अभी अगली लड़ाई के लिए तैयार होती हूँ अभी चार पार वगैरह के लिए तो बड़े नेता आ, योगदान देंगे अभी हम तो हमारे चुनाव में फोकस करेंगे पूरी तरह लेकिन ऐसे लोकसभा लोकसभा से आपको उम्मीदवार बनाया गया जहां पर प्रतिनिधित्व जो है सभा जी उसके बाद इस तरीके का पार्टी की तरफ से ऐलान किया जाना क्या ये आप एक्सपेक्टेड मान के चल रही थी ठीक है ऐसा ऐलान होना एक्सपेक्टेड मान के चल रही थी क्योंकि जो अलायंस महाराष्ट्र में हुए पिछले कुछ दिनों में उसके बाद से एक प्रश्न चिन्ह खड़ा हुआ कि मेरा विधानसभा क्षेत्र अभी मेरे पास रहा नहीं तो उसके बाद और मैं राष्ट्रीय स्तर पर काम करती हूं पिछले पांच साल से तो उसके बाद एक ऐसी चर्चाएं थी कि ऐसा हो सकता है इसके लिए मैं मेरे मन में पूरी तरह आनंद इस बात का नहीं है कि मुझे उम्मीदवारी दी है मैंने कहा बहुत स्पेशली क्लियरली कि मैं इसको सम्मान जरूर मानती हूँ पर मेरी बहन को तो नहीं दिया इस बात का थोड़ा मन में मेरे हल्का सा दुख तो हमेशा रहेगा जब तक वो अपनी जगह पर ठीक से नहीं बैठती वो दुख हमेशा रहेगा बहन के लिए नहीं कि वो मेरी बहन है मेरी बहन को बिठाओ मेरी परिवार को बिठाओ इसलिए नहीं उन्होंने जो सेवा दस साल दी है जी और समर्पण से काम कि ज्या पद्धतीने डॉक्टरेट पहिल्या काम करत होत्या डॉक्टरेटसाठी बघा डॉक्टरेट नाही स्वतः डॉक्टर आहे डॉक्टर एमडी डॉक्टर हे स्किन विन सगळं त्या करता पण त्या स्वतः काय करणार आहेत हे मी त्यांच्यासाठी सांगणं योग्य नाही राजकीय क्षेत्रात त्यांच्यासाठी काय करता येईल याच्यावर माझं नक्की लक्ष असेल कारण जो व्याप आमचा आहे तो मॅनेज करायला मला त्यांचा हात लागणारच आहे हो त्यांचं हो। माझं रात्री बोलणं झालं त्यांनी मला अभिनंदनासाठी फोन केला होता रात्री आमच्या दोघांची या विषयावर चर्चा देखील अल्पशी झाली प्रत्यक्ष भेटीत बाकीची चर्चा करू काही नहीं गया है। लेकिन मैं ये कहूँगी की केंद्र शासन का ये चुनाव है ये विषय सर्वथा राज्य शासन का समर्पित है इसका उत्तर राज्य शासन में बैठे हुए सारे दिग्गज मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री नेता ही दे सकते हैं हमने हमारा समर्थन जहाँ तक जाहिर करना था किया है जहां हम अप्रीशन एक्सपेक्ट करने थे वहां वो किए हैं तो मैं मैं खुद एक नेता के तौर पर समझती हूँ कि दोनों समुदाय को हमेशा आ, एक दूसरे से ना लड़कर इसमें से सुलझ कर एक विषय को बाहर लाना एक नेता का दायित्व है दोनों समुदाय अगर एक दूसरे से लड़ रहे हैं तो ये बहुत कुछ अच्छी बात नहीं है मैं प्रार्थना करती हूँ इसी माध्यम से कि विषय भविष्य के लिए हमेशा के केले सुलज आहे जी जी आम रोज बात करते आजकाल काही कर। एक प्रश्न आहे बीडच्या राजकारणात मराठा वोटर्स आणि ओबीसी वोटर्सचं तेवढंच महत्त्व राहिलेलं आहे आणि सध्याच राजकारण राज्याच्या राजकारणामध्ये मराठा आंदोलनासाठी किंवा ओबीसी आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे दोन्ही महत्वाचे मुद्दे भेटलेले आहेत अशा वेळी दोन्ही समाजाला सोबत घेऊन लोकसभेला सामोरे एक कितपत मोठं आव्हान आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने हे सोडवल मी लोकसभेच्या निवडणुकीत नव्हे तर माझ्या राजकीय जीवनामध्ये सर्व समाजांना सोबत घेऊन काम केलेलं आहे माझ्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये ज्या बूथवर मला वीस मतं पडली त्यांना पण मी तेवढाच निधी दिलाय ज्या बूथवर मला वीज मी तर कमी पडली आहेत त्यामुळे मी जेव्हा आपण जेव्हा एका संविधानिक पदावर जातो तेव्हा आपण कुठल्या एका पक्षाचे नाही कुठल्या एका जातीचे नाही कुठल्या एका विचाराचे नसतो आपण त्या जिल्ह्याचे त्या राज्याचे किंवा त्या देशाचे असतो त्यामुळे अशा प्रकारचा बायस विकास करावा असा मुंडे साहेबांनी माझ्यावर कधी संस्कार केलेले नाहीत मी माझ्या बिडिलामध्ये सर्व समाजांना एकत्र घेऊन चाललेली आहे आरक्षणाच्या भूमिकेमध्ये माझ्या सगळ्यात बॅलन्स भूमिका राज्यामध्ये मी घेतलेली आहे दोन समुदायांना एकमेकांच्या वर भांडायला लावणं हे मला कथापिही पसंत नाही नेहमी मला असं वाटतं की समुदायांमध्ये मित्रता सौदार्य राहूनच मार्ग निघाला पाहिजे माझ्या भूमिकेचा सर्व समाज नक्कीच चांगला सन्मान करतील हा मला पूर्ण विश्वास आहे एक दोन युट्यूबच्या बात बातम्या किंवा एखाद्या पेपरमध्ये एखादी अली छोटीशी बातमी याच्यावर न जाता माझ्या मनाचा आंतरविश्वास आंतरमनाचा जो विश्वास आहे तो सा, नक्कीच सार्थक बीड जिल्ह्याची सर्व जातीची जनता करेल